नाशिक रोड येथील माय माऊली भजनी मंडळ तथा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे श्रीरामनगर कोणार्कनगर येथील श्रीरामनवमी निमित्तानं श्रीरामजन्म सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. शिखरेवाडी येथील श्री गजानन महाराज महिला भजनी मंडळानं प्रभू श्रीराम यांच्या जन्मावर आधारित भजनं सादर केली. मंडळाच्या अध्यक्षा कांता वराडे यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान येथील माय माऊली भजनी मंडळातर्फे श्रीरामनगर कोणार्कनगर येथे श्रीराम जन्मोत्सव आणि हनुमान जयंती निमित्तानं दिनांक सोळा ते तेवीस या दरम्यान अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं आहे. या निमित्तानं श्रीरामनवमीचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी माय माऊली भजनी मंडळ तथा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष माणिकराव देशमुख, उपाध्यक्ष अभिमन्यू बागुल, सरचिटणीस सुरेश माळवाळ, सहसरचिटणीस दौलत जाधव, खजिनदार राजेंद्र खैरनार, सदस्य जगन्नाथ कुरणे, निवृत्ती साळवे, शंकर ठाकरे, प्रभाकर सोनवणे, मंदाताई पवार, आशाताई भवर तसेच सुखदेव ढिकले, रवींद्र महाजन आदी उपस्थित होते. यावेळी श्री गजानन महाराज महिला भजनी मंडळाच्या कांता वराडे आणि त्यांच्या सहकार्यांचा सत्कार माय माऊली बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्यांनी केला. या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्रीरामाच्या जयघोषानं परिसर दुमदुमला होता.